मागणीच्या लवचिकतेला सुरुवात केलं होतं. याच्यामधलं आपण जे मागणीच्या लवचिकतेचे प्रकार आहेत बघा, मागणीच्या लवचिकतेचे प्रकार याविषयी विद्यार्थी मित्रांनो आपण माहिती पाहिली होती. याच्यामध्ये आपण मागणीच्या लवचिकतेचे तीन प्रकार पाहिले होते. बघा, मागणीच्या लवचिकतेचे तीन प्रकार पाहिले होते. त्याच्यामधला पहिला पाहिला होता उत्पन्न लवचिकता, उत्पन्न लवचिकता. दुसरा पाहिला होता आपण छेदक किंवा तिरकस लवचिकता आणि तिसरा पाहिला होता विद्यार्थी मित्रांनो आपण किंमत लवचिकता, किंमत लवचिकता. मग असे आपण तीन प्रकार पाहिले होते लवचिकतेचे. विद्यार्थी मित्रांनो, आपण एकूण तीन प्रकार पाहिले होते, बरोबर आहे. आजच्या भागामध्ये आपण का पाहणार आहोत, जी किंमत लवचिकता आहे, जी बघा किंमत लवचिकता आहे, या किंमत लवचिकतेचे आपण विद्यार्थी मित्रांनो प्रकार पाहणार आहोत. याच्यामध्ये जी किंमत लवचिकता आहे त्या किंमत लवचिकतेचे एकूण पाच प्रकार अभ्यासणार आहोत. किती प्रकार अभ्यासणार आहोत विद्यार्थी मित्रांनो? पाच प्रकार अभ्यासणार आहोत. त्याच्यामध्ये वेगवेगळे आपल्याला पाच प्रकार दिले आहेत. त्या पाचही प्रकाराची आजच्या लेक्चरमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. तर बघा, सविस्तर आपण अभ्यासत असताना जी मागणीची किंमत लवचिकता आहे या किंमत लवचिकतेचे पाच प्रकार अभ्यासणार आहोत आणि याच्यातला आपण पहिला प्रकार घेऊन येत आहोत. बघा, किंमत लवचिकता, किंमत लवचिकतेचे प्रकार, त्यातला नंबर 1. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यातला आपण पहिला प्रकार या ठिकाणी अभ्यासणार आहोत. त्याचा पहिला आहे अनंत, अनंत ऑब्लिक संपूर्ण, संपूर्ण लवचिक मागणी, अनंत ऑब्लिक संपूर्ण लवचिक मागणी, याला ED बरोबर या चिन्हानं आपण दर्शवत असतो. आता बघा, संपूर्ण लवचिक मागणी म्हणजे का, कशाला म्हणायचं संपूर्ण लवचिक मागणी? तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळी एखाद्या वस्तूच्या किमतीमध्ये, जेव्हा एखाद्या बघा एखाद्या वस्तूच्या किमतीत अल्पसा बदल झाला असेल, अल्पसा बदल होतो आणि अल्पसा बदल होतो किंवा कोणताही बदल न होता मागणी अनंत पटीने वाढते त्यास त्यास अनंत ऑब्लिक संपूर्ण लवचिक मागणी म्हणतात. बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा, लक्ष द्या इकडं. म्हणजे ज्यावेळी एखाद्या वस्तूची किंमत, ज्यावेळी एखाद्या वस्तूच्या किमतीमध्ये थोडासा बदल होत असेल, म्हणजे फार मोठ्या प्रमाणात नाही, अगदी किंचित बदल होत असेल किंवा कोणताही बदल न होता मागणी मोठ्या प्रमाणामध्ये वाढते, त्यावेळी त्याला संपूर्ण ऑब्लिक अनंत लवचिक मागणी असे म्हणतात. मग हे जे संपूर्ण लवचिक मागणी हे कोणत्या वस्तूच्या बाबतीमध्ये आपल्याला दिसून येते? तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या मौल्यवान वस्तू आहेत, बघा, ज्या मौल्यवान वस्तू आहेत, ज्या मौल्यवान वस्तू आहेत, या मौल्यवान वस्तूच्या बाबतीमध्ये आपल्याला वस्तूची जी मागणी आहे ही संपूर्ण लवचिक दिसते. म्हणजे मौल्यवान वस्तू यांच्या बाबतीत संपूर्ण संपूर्ण लवचिक मागणी दिसते. आता या ज्या मौल्यवान वस्तू आहेत, या मौल्यवान वस्तू म्हणजे कोणत्या? जसं बघा, सोने, हिरे आहे ना, ह्या मौल्यवान वस्तू आहेत. याच्या बाबतीमध्ये विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जे आहे मागणी संपूर्ण किंवा अनंत लवचिक दिसत असते. आता याचं आपण उदाहरण पाहू. बघा, ज्या मौल्यवान वस्तू आहेत त्याच्या बाबतीत आपण एक उदाहरण पाहू. बघा, जसं आपण या ठिकाणी दोन डबे बनवून, या ठिकाणी दोन डबे बनवून पहिल्या डब्याला नाव लिहू आपण वस्तूची किंमत, वस्तूची किंमत आणि या ठिकाणी नाव लिहू वस्तूची मागणी. ठीक आहे. बघा, जे वस्तूची किंमत या ठिकाणी आपण सोन्याचा विचार करू. बघा, सोन्याचा विचार करणार आहोत. बघा, वस्तूची किंमत समजा ते 1 लाख रुपया, 1 लाख रुपया 10 ग्रॅम जर सोन्याची किंमत असेल विद्यार्थी मित्रांनो, समजा एखादा व्यक्ती 10 ग्रॅम घेत असेल, आहे ना, एखादा व्यक्ती किती घेत आहे? 10 ग्रॅम घेत आहे. पुढल्या वर्षी समजा वस्तूची किंमत जो की तोच राहिली, वस्तूची किंमत जो की तोच राहिली, तर विद्यार्थी मित्रांनो, वस्तूची मागणी हे दरवर्षी वाढत वाढत जाते. एखाद्याने 10 ग्रॅम घेतलं, पुढच्या वर्षी अनेक व्यक्ती खरेदी करतील, ते 100 ग्रॅमसुद्धा होऊ शकते, बरोबर आहे. नंतर वस्तूची किंमत 1च लाख रुपये आहे, 1च लाख रुपये आहे. नंतर पुढल्या वर्षी लोकांकडे जर पैसा वाढला, वस्तूची किंमत जो की तो असून ते 1000 ग्रॅमसुद्धा होऊ शकते, बरोबर आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, बघा, या ठिकाणी आपण पाहतो की वस्तूच्या किमतीमध्ये कोणताही बदल नाही होत आहे. वस्तूची किंमत जशी तशीच दिसत आहे, पण जे वस्तूची मागणी आहे हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढताना दिसत आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळी बघा आपण या ठिकाणी लिहिलं आहे की एखाद्या वस्तूच्या किमतीमध्ये अल्पसा बदल होत असेल किंवा कोणताही बदल होत नाही आणि अशा वेळी जर वस्तूची मागणी विद्यार्थी मित्रांनो मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असेल तर अशा वेळी त्याला संपूर्ण लवचिक मागणी असे म्हणतात. आता बघा या संपूर्ण लवचिक आपण जो आहे याचा मागणी वक्र काढू. बघा संपूर्ण लवचिक मागणी वक्र. बघा संपूर्ण लवचिक मागणी वक्र या ठिकाणी एक उभा एक आडवा, याला नाव लिहायचं अ, येथे येईल क्ष, या ठिकाणी येईल य. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपण किंमत लिहू, किंमत या ठिकाणी राहील मागणी, या ठिकाणी राहील का मागणी. आता बघा आपण लिहून घेऊ. या ठिकाणी लिहू वस्तूची किंमत बघा 50,000, येथे लिहून 1 लाख, येथे लिहू 10 ग्रॅम है ना, येथे 100, येथे 1000, येथे 10,000 लिहू, ठीक आहे. आणि एक वाढत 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 चाललं. बघा वस्तूची किंमत 1 लाख, इथे 10 ग्रॅम, वस्तूची किंमत जो की तो आहे 100 ग्रॅम, वस्तूची किंमत 1 लाख झाली, 1000 ग्रॅमवर गेली. आणि विद्यार्थी मित्रांनो ज्यावेळी दरवर्षी म्हणजे वस्तूची किंमत ज्याची तेच राहते आणि हे जी मागणी आहे हे वाढत वाढत जात असेल, म्हणजे वस्तूची किंमत ज्या की तेच, वस्तूच्या किमतीमध्ये कोणताही बदल होत नसेल किंवा अल्पसा बदल होत असेल आणि मागणी जो की तो राहत असेल तेव्हा विद्यार्थी मित्रांनो त्याला आपण संपूर्ण लवचिक मागणी म्हणतो. मग आपण ज्या ज्या ठिकाणी टिंब दिल्या आहेत त्या त्या ठिकाणी रेष फाडून घ्यायची. बघा हे इथपासून रेष फाडत न्यायची. बघा आपण हे रेष फाडत फाडत नेली इथपर्यंत. आणि विद्यार्थी मित्रांनो हा झाला आपला म म हा झाला आपला मागणी वक्र. हा काय झाला आपला मागणी, हा झाला आपला मागणी वक्र. कोणता मागणी वक्र? संपूर्ण लवचिक, संपूर्ण लवचिक हा मागणी वक्र आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा या मागणी वक्रामध्ये आपल्याला काय दिसत आहे की जो संपूर्ण लवचिक मागणी वक्र आहे, जो संपूर्ण लवचिक मागणी वक्र आहे विद्यार्थी मित्रांनो याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकते. जो संपूर्ण लवचिक मागणी वक्र आहे हा अक्ष अक्षाला समांतर आहे. कोणत्या अक्षाला समांतर आहे? बघा अक्ष अक्ष अक्षाला समांतर आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला याच्यावर प्रश्न विचारला जाते की जो संपूर्ण लवचिक मागणी वक्र आहे, जो संपूर्ण लवचिक मागणी वक्र आहे हा कोणत्या अक्षाला समांतर असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, हा अक्ष अक्षाला समांतर असलेला आपल्याला या ठिकाणी दिसून राहिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे झालं आपला संपूर्ण लवचिक मागणी. समजत आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, हा झाला आपला संपूर्ण लवचिक मागणी. Then next आपण आता दुसरा भाग पाहून. दुसरा म्हणजे कोणता? संपूर्ण अलवचिक मागणी वक्र. बघा, हा झाला आपला एक खतम. नंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण दुसरा पाहू. दुसऱ्याचं नाव काय बघा, संपूर्ण अलवचिक मागणी वक्र. नंबर 2, संपूर्ण अलवचिक मागणी वक्र, याला आपण ED बरोबर 0. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण अलवचिक मागणी म्हणजे का? तर ज्यावेळी विद्यार्थी मित्रांनो वस्तूच्या किमतीमध्ये कितीही बदल झाला, वस्तूच्या किमतीमध्ये कितीही बदल होत असेल आणि त्या बदलानुसार जर मागणी बिलकुलच बदलत नाही आहे, म्हणजे जेवढ्या प्रमाणामध्ये वस्तूची किंमत बदलली त्याच्या प्रमाणामध्ये मागणीमध्ये कुठलाही बदल होत नसेल, तर अशा वेळी त्याला संपूर्ण अलवचिक मागणी वक्र असे म्हणतात. त्याला संपूर्ण अलवचिक मागणी असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, जो संपूर्ण अलवचिक मागणी आहे हा कोणत्या वस्तूच्या बाबतीत दिसतो याच्यावरच प्रश्न विचारला आहे आपल्याला. जो संपूर्ण अलवचिक मागणी आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत, बघा जीवनावश्यक वस्तू, या जीवनावश्यक वस्तूच्या बाबतीमध्ये जी संपूर्ण अलवचिक मागणी आपल्याला पाहायला मिळत असते. मग विद्यार्थी मित्रांनो, त्या जीवनावश्यक वस्तू म्हणजे कोणत्या कोणत्या आहेत? तर माणसाच्या जीवन जगण्यासाठी जे अत्यंत आवश्यक आहे, म्हणजे त्यांच्याशिवाय माणूस जीवन जगू शकत नाही, अशा वस्तूच्या बाबतीमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपल्याला संपूर्ण अलवचिक मागणी वक्र हा दिसत असतो आणि याच्यामध्ये जी मागणी आहे ED बरोबर 0 असते. ठीक आहे, आता बघा आपण पाहू. आता बघा आपण या ठिकाणी पाहू एक तक्ता बनवून, एक तक्ता बनवून बघा, या पद्धतीचा तक्ता बनवून या ठिकाणी लिहा मिठाची किंमत, मिठाची किंमत आणि मिठाची मागणी, मिठाची मागणी प्रति व्यक्ती, मिठाची मागणी प्रति व्यक्ती. विद्यार्थी मित्रांनो बघा, मिठाची किंमत 10 रुपये आहे. मिठाची किंमत किती रुपये आहे? 10 रुपये. त्यावेळी एखादा व्यक्ती हा एक पुडा खरेदी करतो. किती पुडा खरेदी करतो? एक करतो. आता समजा मिठाची मागणी वाढली, मिठाची मागणी काय झाली? वाढली. विद्यार्थी मित्रांनो, मिठाची किंमत जी आहे हे 10वरून 20 रुपये झाली. किती झाली? 10वरून 20 रुपये. तर जी मिठाची मागणी आहे तरी एकच पुडा आहे. मिठाची जी किंमत आहे हे 20वरून 5 रुपये झाली, तरी आपण मीठ खाणारच आहोत, कारण मिठाची किंमत वाढली तर आपण काही मीठ खाणं कमी करणार नाही आहोत, आणि मिठाची किंमत जर कमी झाली तर आपण मीठ खाणं हे विद्यार्थी मित्रांनो वाढवणार नाही आहोत. त्याच्यामुळं कितीही फरक पडला तरी आपण जेवढं आवश्यक आहे तेवढं आपण खाणार आहोतच. म्हणजे किमतीमध्ये कितीही बदल झाला तरी ह्या ज्या गोष्टी आहेत जेवढ्या जीवनाला आवश्यक आहेत तेवढ्या आपल्याला खरेदी कराव्या लागणारच आहेत. मग विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा आपल्याला म्हणजे आपल्याला या ठिकाणी काय दिसत आहे की वस्तूच्या किमतीमध्ये बदल होताना दिसत आहे, वस्तूच्या किमतीमध्ये बदल होताना दिसत आहे. पण विद्यार्थी मित्रांनो जे वस्तूची मागणी आहे हे समान दिसतं आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल होताना दिसत नाही. म्हणजे ज्यावेळी एखाद्या वस्तूची किंमत हे सतत वाढत जाते किंवा कमी होत जाते आणि त्या वाढत्या किमतीला वस्तूची जी मागणी आहे हे स्थिर राहत असेल, मग त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे बदल होत नसेल, तर अशा वेळी त्याला संपूर्ण अलवचिक मागणी असे म्हणतात. मग विद्यार्थी मित्रांनो आपण कॅल्क्युलेशन करून पाहून बघा, मागणीची किंमत लवचिकता बरोबर मागणीची किंमत लवचिकता बरोबर बघा आपण या ठिकाणी पाहणार आहोत मागणीतील शेकडा बदल, मागणीतील शेकडा बदल भागिले किमतीतील शेकडा बदल, किमतीतील शेकडा बदल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी जी मागणी आहे हे वस्तूची जी मागणी आहे काही बदललेली दिसत आहे का? नाही. म्हणजे ज्यावेळी किंमत 10 ते 20 झाली या ठिकाणी 10चा फरक आला, 20 ते 20वरून 5 झाली तेव्हा 15चा फरक आला, म्हणजे वस्तूच्या किमतीमध्ये हा बदल झालेला दिसतो. बघा आपण पहिलाच बदल घेऊन म्हणजे इथून 10वरून 20 रुपये झाली, म्हणजे वस्तूच्या किमतीमध्ये किमतीतील शेकडा बदल किती झाला? 10ने झाला. किती झाला? 10. आणि याच्यामधला फरक किती झाला का? नाही, काही झाला, 0 झाला. मग विद्यार्थी मित्रांनो बघा आपण याचा जर भागाकार करून पाहिला 10 एका 10 आणि 10 0 0, म्हणजे आपल्याला काही उत्तर किती दिसत आहे? 0 दिसत आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो वस्तूच्या किमतीमध्ये किती बदल झाला आणि मागणी जो की तो राहत असेल तर अशा वेळी त्याला संपूर्ण अलवचिक मागणी असे म्हणतात. आणि संपूर्ण अलवचिक जी मागणी आहे याच्यामध्ये जे याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो हे 0 येत असते. उत्तर काय येत असते? 0 येत असते. आपण वक्राच्या साहाय्याने पाहू आता.
बघा, वक्राच्या सहाय्याने अभ्यास करून या ठिकाणी किंमत लिहायची, किंमत आणि विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मागणी लिहा. या ठिकाणी का लिहायची? मागणी. आता आपण या ठिकाणी किंमत बघा, हे उदाहरण घेऊ. 10, 20, 30, 40, 50. इथे 1, 2, 3, 4, 5, 6, 7. बघा, वस्तूची किंमत किती होती? 10. 10 होती तेव्हा मागणी किती होती? 1. वस्तूची किंमत किती झाली? 20 रुपये झाली. किती झाली? 20. मागणी किती आहे? 1. वस्तूची किंमत किती कमी झाली? 5. मागणी किती आहे? 1. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला काय दिसत आहे की वस्तूची किमतीमध्ये किती वाढ किंवा घट होत आहे, याची मागणी आहे समान दिसत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण याला आता असा वक्र खिचून घेऊन बघा, याला आता असा वक्र आपण एक खिचून घेऊन खिचला आपण वक्र, याला म्हणायचा संपूर्ण संपूर्ण अलवचिक अलवचिक मागणी वक्र. संपूर्ण अलवचिक मागणी वक्र. याला नाव देऊन इथं म आणि इथं पण म, एका म आणि म. म्हणजे बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा या ठिकाणी लक्ष द्या की जेव्हा जेव्हा वस्तूच्या किमतीमध्ये कितीही बदल होत असेल, वस्तूच्या किमतीमध्ये कितीही बदल होत असेल आणि मागणी जर स्थिर राहत असेल, म्हणजे मागणीमध्ये कुठल्याही प्रकारे बदल होत नसेल, तर अशा वेळी विद्यार्थी मित्रांनो त्याला संपूर्ण अलवचिक मागणी वक्र असे म्हणतात. आणि विद्यार्थी मित्रांनो, हा बघा ED बरोबर 0 या नावाने तो दर्शविला जातो. आणि विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळी बघा याच्यावर आता प्रश्न विचारू शकते की ज्यावेळी मागणी संपूर्ण अलवचिक असते, ज्यावेळी मागणी का असते? संपूर्ण अलवचिक असते, त्यावेळी मागणी वक्र का असतो? तर बघा, आपल्याला कोटपासून झालेलं दिसते, हा अ, हा इकडं क्ष, हा इकडं य, 0 दिसत आहे. आता आपला प्रश्न आहे की ज्यावेळी मागणी संपूर्ण अलवचिक असते त्यावेळी वक्र कसा असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, वक्र हा अक्ष बघा, सॉरी, अय अक्षाला, अय अक्षाला कोणत्या अय अक्षाला अक्षाला कसा असतो विद्यार्थी मित्रांनो? तो समांतर असतो. कसा असतो? समांतर असतो. म्हणजे संपूर्ण ज्यावेळी अलवचिक मागणी असते त्यावेळी वक्र हा अय अक्षाला समांतर झालेला असतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, हा जो मागणी वक्र आहे हा कोणत्या वस्तूच्या बाबतीत दिसतो? ज्या जीवनावश्यक वस्तू आहे, जीवनावश्यक ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत, या जीवनावश्यक वस्तूच्या बाबतीमध्ये विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला संपूर्ण अलवचिक मागणी ही पाहायला मिळत असते. समजत आहे विद्यार्थी मित्रांनो? बघा, समजून राहिलं का? नंतर आपण तिसरा प्रकार या ठिकाणी पाहणार आहोत. तिसरा प्रकार म्हणजे कोणता? तर एकक लवचिक मागणी. एकक लवचिक मागणी. हे दोन आपले कंप्लीट झाले आहेत. नंबर 3 बघा, नंबर 3 एकक.